आज आमच्या गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आहे आज आणि आमच्या घरी सत्यनारायणची पूजा सुद्धा आहे.
लाईव्ह.
आणि गणपती बाप्पा ह्या वर्षी, त्यामुळे ह्या वर्षी सुद्धा सत्यनारायणची पूजा आहे. आणि आता सध्या चालू झालेली आहे सत्यनारायणची पूजा. आणि इथे गणपती बाप्पा आहे. आज गणपती बाप्पाचा पाचवा दिवस आहे.
महाराज की जय. सर्वोपचारार्थे पूजन दे सर्वदा सुतन कुटुंबाद्वारे पूजनं करिष्ये. कल्याणमस्तु. सदा सुखी भव. झालं का तुमचं? नमो नमः. तदनंतर पदर आहे का? घेताय का? डोक्यावरती घ्या मग. बस. उजवा हात तीन वेळा पाणी प्यायचं. अथवा तत्त्वं शोधयामि स्वाहा. विद्यतत्त्वं शोधयामि स्वाहा. शिवतत्त्वं शोधया. शरीरावरती शिंपडा. शरीर शुद्धोदकेन स्नानं समर्पयामि. डोळ्याला पाणी लावा. नेत्रोदकेन स्पर्शयामि. स्पर्शयितो भव. तामणा सोडून हात पुसून घ्या. सर्वतत्त्वं शोधयामि स्वाहा. तदनन्तरः यजमानबाले कस्तुरी तिलकः धारयामि. धारयितो भव. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न सच्चितकार्यः सिद्धिरस्तु. ताई, तुमचं डावा हात पुढे करा. नमो देवे महादेवे शिवाये सततं नमः. नमो प्रकृते भद्राये नियता प्रणता सदां दीर्घायुष्य भव. अखंडलक्ष्मी प्राप्तास्तु भवता ब्रुवन्तु अखण्डित सोमा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्णजले समुद्र सरिता देवे सदा वंदिता देवे सदा पूजिता. गंगेला नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कार. देवो भव, अतिथी देवो भव, परस्पर देवो भव. जन्मदाता आईवडिलांचा, अतिथी म्हणजे पाहुणे, गुरुजन वर्गान, देवादिक असे पाच जणांचा आशीर्वाद घेऊन पूजेला आता सुरुवात करणार आहात. काय करायचं? उजवा हात पुढे करा, पळीभर पाणी जमिनीवरती सोडा. ताई, तुम्ही त्यांना हात लावून ठेवा. ओम धरणी माता नमो नमः. पूजान्ते स्नानं समर्पयामि. तदनन्तरः कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविन्दं प्रभाते करदर्शनं. धरणीला नमस्कार करा. पूजान्ते नमस्कारं करोमि. पुन्हा पळीभर पाणी दोन्ही दिव्यांजवळ सोडून द्या, समईजवळ सोडा. दीपदेवताभ्यो नमो नमः. पूजान्ते स्नानं समर्पयामि. दीपो नमोऽस्तु ते. दीपदेवताभ्यो नमो नमः. अक्षतानः समर्पयामि. समय दिव्याकडे पाहून नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कार. ते बसतो देवाला सुद्धा आसन दिलेलं आहे, त्या आसनावरती ठेवून द्या. उचला विष्णूची मूर्ती, ते राहू द्या तिथेच. मूर्ती उचला, त्या आसनावरती ठेवून द्या. हा. चला, देवाला आता स्नान घालायचं तुम्हाला. पाणी, पंचामृत पाणी या स्वरूपात देवाला आंघोळ. रामद शासनान शनयाभिः तस्मात् पश्चिमाद्भूमि मतो पुरः यत्पुर्गेण हविषा देवः यज्ञमतन्वतः वसन्त्वासीताज्यं ग्रीष्मैधमाशरदभिः सप्त्या शासन प्रजयस सप्त समिधा कृतः तेन देवैजन्तः साध्यार्षेचते तस्मात् जना सर्वौताविषसामानि यज्ञरे चन्दागुंसि जन्मे तस्मात् तस्मात् जाता जावः यत्पुर्गं वदतो गन्धावे नमो नमः। इति स्कन्दपुराणे रेवाखण्डे सत्यनारायणकथायाः प्रथमाध्याय प्रारंभ झाला। एकदा नमिषात राहणाऱ्या शौनकादिक ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सुतांना प्रश्न विचारला. ऋषी विचारतात, मुनिश्रेष्ठा, या मनातील सर्व फळे कोणत्या व्रताने अथवा तपस्येने मिळतात? हे सर्व ऐकण्याची माझी इच्छा आहे, मला सांगा. सुत म्हणतात, मुनी हो, नारदांनी हाच प्रश्न भगवान महाविष्णूंना विचारला. त्यावेळी त्या विष्णूंचे सांगितले तेच मी तुम्हाला सांगतो, तुम्ही शांत चित्तेने श्रवण करा. एकदा महायोगी नारद मुनी संत हृदयाकडे भाषा बुद्धीने अनेक लोकांत व्रत मनुष्य लोकांत म्हणजे भारतांतले आणि आपल्या मनुष्य लोकांत अनेक प्रकारचे जन्म घेऊन दुःख भोगत असल्या कारणाने कोणत्या साधनाच्या भक्तांची दुःखी नाही शोधतील असा हा विचार करून नारद मुनी वैकुंठात गेले. त्यांच्या चार हातामध्ये शंख. मंगलमूर्ती सत्यनारायण महाराज की सुखकर्ता दुःखहर्ता.
जय.
आज आमच्या अनुनी आणि ओवीनी सेम ड्रेस घेतलेले आहेत, म्हणजे साडीचा शिवलेला आहे ड्रेस, पॅन्ट टाईप शिवलेला आहे आणि ओवीला जॅकेट आहे आणि हिला सिवलेस टाईप आहे. का अनु, हाय कर.
ऐकर हाय.
हाय. आज आम्ही साड्यांचा सुद्धा लुक छानपैकी मॅचिंग केलाय, तुम्हाला दाखवेल थोड्या वेळाने. आईनी आणि माझ्या दोन वहिनींनी पण सेम साड्या घातल्यात, फक्त कलर वेगळा आहे. आणि अनुनी सुद्धा बघा ड्रेस सेम घातलेला आहे आज. अनु हाय कर.
हाय.
ते आमचे बाबा आहेत आणि इथं आई आहे आणि सत्यनारायणची पूजा सुद्धा झालेली आहे. बाकीचे पाहुणे येऊन गेले. आणि हे बघा, यांनी तिघांनी कुर्ती सेम घातली आहेत आणि आम्ही जशा साड्या घातल्या तशा यांनी तिघांनी कुर्ती सेम घातल्या आहे.
अभि अशी नाचते.
इथे समीर, इथं मेनू, इथं भाऊ आहे.
ही आहे काणेकर, हा युट्यूबर आहे.
आम्ही चौघींनी सेम साड्या घातल्या आहेत, एकसारख्या मॅचिंग, फक्त कलर वेगळे आहेत.
आणि मी फक्त साडी नाही घातली, तीन ड्रेस घातलाय.
अन्वीने खराब करून टाकला. इथं अन्वी नाचते, ओवी पण नाचते.
ए आई,
कशी कशी कशी
अरे कुठे, अरे कुठे कुठे आहे?
इपू आहे, गावावरून आले, गावाला गेलेली. आणि इकडे बघा व्हिडिओ चालू आहेत गणपतीच्या. इथं आमचा मामा आहे. मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
साधुकर्ता वार्ता विघ्नांची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनती पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. फुलात मला गणपती दिसला ग, मला गणपती दिसला, जास्वंदीच्या.
फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला, गणपती दिसला ग मला गालात हसला, गणपती दिसला ग मला गालात हसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. गणपती दिसला ग देव उंदरावर बैसला, गणपती दिसला ग देव उंदरावर बैसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला ग मला, गणपती दिसला. जास्वंदीच्या फुलात मला गणपती दिसला. करते मी काया, काय मागू, करते मी काया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद असू दे. हेच माझं मागण रे देवा, हेच माझं मागण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे. गणपती राया करते मी पाया, काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. नाही ना
सायास केले
मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची, जशी मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची. तसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा, तसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा. या चिकमाळेला रेशमी नवसार दोरा, या चिकमाळेला रेशमी नवसार दोरा. रेशमाच्या दोऱ्यात चौरंगी माळ शोभली अशा होती ग 30 तोळ्याची. असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा. असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा. अशा माळेला हिऱ्याचे आठ आठ पदर, अशा माळेला हिऱ्याचे आठ आठ पदर, अशी 30 तोळ्याची माळ गणपतीला घातली. अशी 30 तोळ्याची माळ गणपतीला घातली. अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची. अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची. असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा. असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा. गणपतीला फुलून माळ शोभली. गोऱ्या गणपतीला फुलून माळ शोभली. अशी माळ पाहून गणपती किती हसला. अशी माळ पाहून गणपती किती हसला. अशी मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची. अशी मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची. त्याने गोड हसूनी मोठा आशीर्वाद दिला. त्याने गोड हसूनी मोठा आशीर्वाद दिला. चला चला करूया नमन गणराया.
चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.